मला तसं नाही म्हणता यायचं.
कारण अध्यक्ष आहेत बाजूला.
हो, ती चर्चा, ते सूर तसे दिसतच होते. हे सगळं काय
भैयासाहेब, हे जी पक्षात घडामोड झाली ही अपेक्षित होती की अनपेक्षित होती?
मला तसं नाही म्हणता यायचं.
कारण अध्यक्ष आहेत बाजूला.
हो, ती चर्चा, ते सूर तसे दिसतच होते.
भैयासाहेब, आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नेमका कसा शोधला आणि कसा आपल्याला आपण त्याला आपल्याकडे अनेक उमेदवार असतील, त्यापैकी आपण नेमकी कोणती त्याला हे लावतो?
क्रायटेरिया काय?
पप्पू कागदे हे एक नाव एक चर्चेत होतं. ऐन वेळेला ते नाव बाजूला जाऊन पारळीताईचं नाव हे सगळं काय?
नेमकं कारण काय?
असं आहे की हे उमेदवार जे काही इथलचे आहेत हे बसून चर्चेतनं हे उमेदवार निश्चित केलेले. अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे, राज्याचे जे काही नेते मंडळी आहेत, सगळ्यांची नेते मंडळी यांनी इथलचा सर्वे केला. सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जी काही राष्ट्रवादीची उत्तर भारतातली एक यंत्रणा आहे, त्यांनी सर्वे केला. आणि त्यावेळेस मी नव्हतो, मी बाहेर होतो, परंतु विजयच्या आपलं सॉरी अध्यक्षांच्या मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक 5-7 जण होते, त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन करून, दादांनी केला, राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वेमध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं अध्यक्षाचा उमेदवार.